तर मित्रांनो, काल पाहिलं तर लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा हा पार पडला. ज्यानंतर पाहिलं तर मग एक्झिट पोलचे आकडे हे समोर आलेले आहेत. मग अशात महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांबद्दल एक्झिट पोलचा अंदाज काय, इथून कोण जिंकू शकतात आणि कोणाचा पराभव होऊ शकतो, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आता आपण अठ्ठेचाळीस मतदारसंघांबद्दल पाहूयात की यात कोण जिंकू शकतं आणि कुणाचा पराभव होण्याची शक्यता आहे. तर यात पहिले मुंबई उत्तर, येथून पियुष गोयल भाजपकडून जिंकू शकतात, तर भूषण पाटील काँग्रेसकडून पराभव शक्यता आहे. नंबर दोन मुंबई उत्तर पश्चिम, तर येथून अमोल कीर्तीकर शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर रवींद्र वायकर शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर तीन मुंबई उत्तर पूर्व, तर येथून संजय दीना पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर मिहीर कोटेचा भाजपाकडून पराभव शक्यता आहे. नंबर चार मुंबई उत्तर मध्य, तर येथून वर्षा गायकवाड काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर उज्ज्वल निकम भाजपकडून पराभव शक्यता आहे. नंबर पाच मुंबई दक्षिण मध्य, तर येथून अनिल देसाई शिवसेना ठाकरे गटाकडून हे जिंकू शकतात, तर राहुल शेवाळे शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर सहा मुंबई दक्षिण, तर येथून अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर यामिनी जाधव शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर सात नंदुरबार, तर गोपाल पाडवी काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर हिना गावित भाजपकडून पराभव शक्यता आहे. नंबर आठ धुळे, तर येथे सुभाष भामरे भाजपकडून जिंकू शकतात, तर शोभा बच्चाव या काँग्रेसकडून पराभव शक्यता आहे. नंबर नऊ जळगाव, तर येथून स्मिता वाघ भाजपाकडून जिंकू शकतात, तर करण पवार शिवसेना ठाकरे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर दहा दिंडोरी, तर येथून Bhaskar Bhagare N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर भारती पवार भाजपाकडून पराभव शक्यता आहे. नंबर अकरा नाशिक, तर येथून राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे, तर शांतिगिरी महाराज अपक्ष म्हणून तिसऱ्या स्थानावर येतात. नंबर बारा बुलढाणा, तर येथून नरेंद्र खेडेकर शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर प्रतापराव जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर तेरा अकोला, तर येथून अभय पाटील काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर अनुप धोत्रे हे भाजपकडून पराभव शक्यता आहे, तर प्रकाश आंबेडकर वंचितकडून तिसऱ्या स्थानी दिसतात. नंबर चौदा अमरावती, तर येथून नवनीत राणा भाजपकडून जिंकू शकतात, बळवंत वानखेडे काँग्रेसकडून पराभव शक्यता आहे, तर दिनेश बुब प्रहार पक्षाकडून तिसऱ्या स्थानी दिसतील. नंबर पंधरा वर्धा, तर येथून Amar Kale N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर रामदास तडस हे भाजपकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर सोळा रामटेक, तर येथून राजू पारवे शिवसेना शिंदे गटाकडून जिंकू शकतात, श्यामकुमार बर्वे काँग्रेसकडून पराभव शक्यता आहे, किशोर गजभिये अपक्ष जे तिसऱ्या स्थानी दिसतील. नंबर सतरा नागपूर, तर येथून नितीन गडकरी भाजपकडून जिंकू शकतात, तर विकास ठाकरे काँग्रेसकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर अठरा भंडारा गोंदिया, तर येथून प्रशांत पडोळे काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर सुनील मेंढे भाजपकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर एकोणीस गडचिरोली चिमूर येथून नामदेव किरसान काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर अशोक नेते भाजपकडून पराभव शक्यता आहे. नंबर वीस चंद्रपूर येथून प्रतिभा धानोरकर काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर सुधीर मुनगंटीवार हे भाजपकडून पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. नंबर एकवीस यवतमाळ वाशिम तर येथून संजय देशमुख शिवसेना ठाकरे गट जिंकू शकतात, तर राजश्री पाटील शिवसेना शिंदे गट पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर बावीस हिंगोली तर येथून नागेश पाटील आष्टीकर शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर बाबुराव कदम शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर तेवीस नांदेड वसंतराव चव्हाण काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर प्रतापराव चिखलीकर भाजपकडून पराभव शक्यता. अविनाश भोसीकर वंचितकडून तिसऱ्या स्थानी असतील. नंबर चोवीस परभणी तर संजय बंडू जाधव शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर महादेव जानकर रासपचे यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर पंचवीस जालना कल्याण काळे काँग्रेसकडून जिंकू शकतात, रावसाहेब दानवे भाजपकडून पराभव शक्यता वर्तवली जाते. नंबर सव्वीस छत्रपती संभाजीनगर येथून चंद्रकांत खैरे शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर संदीपान भुमरे शिवसेना शिंदे गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर सत्तावीस धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर अर्चना पाटील एन सी पी अजित पवार गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर अठ्ठावीस लातूरमधून शिवाजी काळगे काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर सुधाकर शृंगारे भाजपकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर एकोणतीस बीडमधून येथे पंकजा मुंडे भाजपकडून जिंकू शकतात, तर Bajrang Sonawane N C P Sharad Pawar गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर तीस पालघर येथून हेमंत सावरा भाजपकडून जिंकू शकतात, तर भारती कांबळे शिवसेना ठाकरे गटाकडून पराभव शक्यता आहे, तर राजेश पाटील बविआ तिसऱ्या स्थानी. नंबर एकतीस भिवंडी सुरेश म्हात्रे बाळ्यामामा N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर कपिल पाटील भाजपकडून पराभव शक्यता आहे, तर निलेश सांबरे अपक्ष तिसऱ्या स्थानी. नंबर बत्तीस कल्याण तर येथून श्रीकांत शिंदे शिवसेना शिंदे गटाकडून हे जिंकू शकतात, तर वैशाली दरेकर शिवसेना ठाकरे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर तेहतीस ठाणे येथून राजन विचारे शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर चौतीस रायगड येथून Sunil Tatkare N C P Ajit Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर अनंत गीते शिवसेना ठाकरे गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर पस्तीस मावळ श्रीरंग बारणे हे शिवसेना शिंदे गटाकडून जिंकू शकतात, संजोग वाघेरे पाटील ठाकरे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर छत्तीस रत्नागिरी सिंधुदुर्ग यात नारायण राणे भाजपकडून जिंकू शकतात, तर विनायक राऊत शिवसेना ठाकरे गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर सदोतीस पुणे रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून जिंकण्याची शक्यता आहे, तर मुरलीधर मोहोळ भाजपकडून पराभव शक्यता आहे, तर वसंत मोरे वंचितकडून तिसऱ्या स्थानी.
नंबर अडोतीस बारामती, तर Supriya Sule N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर यात सुनेत्रा पवार हे N C P Ajit Pawar गटाकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर एकोणचाळीस शिरूर, तर इथून Amol Kolhe N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर शिवाजीराव आढळराव पाटील हे N C P Ajit Pawar गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर चाळीस अहमदनगर, तर इथून Nilesh Lanke N C P Sharad Pawar गटाकडून जिंकू शकतात, तर सुजय विखे पाटील हे भाजप गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर एक्केचाळीस शिर्डी, तर इथून भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना ठाकरे गटाकडून हे जिंकू शकतात, तर सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर बेचाळीस रावेर, तर इथून रक्षा खडसे भाजपकडून जिंकू शकतात, तर Shriram Patil N C P Sharad Pawar गटाकडून पराभूत होऊ शकतात. तर त्रेचाळीस सोलापूर, इथून प्रणिती शिंदे काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर राम सातपुते भाजपकडून पराभव होण्याची शक्यता आहे. नंबर चव्वेचाळीस माढा, तर इथून Dhairyasheel Mohite Patil N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर रणजितसिंग निंबाळकर भाजपकडून पराभव शक्यता आहे. नंबर पंचेचाळीस सांगली, इथून विशाल पाटील अपक्ष जिंकू शकतात, संजय काका पाटील पराभव शक्यता आहे, तर चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून तिसऱ्या स्थानी आहेत. नंबर सेहेचाळीस सातारा, तर इथून Shashikant Shinde N C P Sharad Pawar गटाकडून हे जिंकू शकतात, तर उदयनराजे भोसले भाजपकडून पराभव शक्यता आहे. तर नंबर सत्तेचाळीस कोल्हापूर, इथून शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून जिंकू शकतात, तर संजय मंडलिक शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. नंबर अठ्ठेचाळीस हातकणंगले, तर इथून सत्यजित पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून जिंकू शकतात, तर धैर्यशील माने शिवसेना शिंदे गटाकडून पराभव शक्यता आहे. तर मग एकूण पाहिलं तर अशा काही प्रकारे महाराष्ट्रात या अठ्ठेचाळीस जागांवर हे उमेदवार जिंकू शकतात किंवा यांचा पराभव होऊ शकतो. अशात तुम्हाला काय वाटते, कुठून कोणता उमेदवार हा जिंकू शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय मग आपल्या महाराष्ट्रातील एक्झिट पोलचे संपूर्ण निकाल हे पाहायचे असतील तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.